नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि हे ब्लाऊजला डिझाईन बनवायचं आहे. त्याच्यामुळं मी गळा रुंदी अडीच इंच घेतली, खालच्या साईडनं मी तीन इंच घेतला आहे. गळा उंची जी आहे गळा उंची मी साडे अकरा घेतली आणि असा पंचकोनी आकार दिला. पण मी असा याच्यानंतर मी असा पान शेपमध्येच घेणार आहे, कारण की पंचकोनी असा कट करायचा. हे बघा, असा पंचकोनी गळा असा मी कट करून घेतलेला आहे. आणि अस्तर वरतून ठेवायचं. ब्लाऊज पीसचा कपडा जो आपला हे आहे मेन कपडा जो आहे तो सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरतून अस्तर ठेवायचं आणि अस्तर ठेवून वरतून असं अस्तर जॉईंट करायचं. व्यवस्थित कपडा सरकून नाही द्यायचा, कारण कपडा सरकला तर मग कमी जास्त होतो. त्याच्यानंतर अशी कैची मारायची त्याला, अशी क्रॉसमध्ये कैची मारली की व्यवस्थित पलाटल्या जातो कपडा आहे, त्याच्यामुळं तशी कैची मारायची. हे बघा, आता अस्तर म म आतल्या साईडनं फोल्ड केलं आणि अस्तर आतल्या साईडनं फोल्ड करून वरच्या साईडनं अशी त्याला दापटीप मारून घ्यायची. आणि दापटीप मारल्यानंतर सगळ्या साईडनं अस्तर असं जॉईंट करून घ्यायचं. व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कुठे झोळ नाही आला पाहिजे. लगेच पाठीवरचे टक्स जे असतात टक्स पण मारून घ्यायचे. वरतून अशी लेस लावून घ्यायची, कारण आपल्याकडे मॅचिंग असेल तर मॅचिंग पण वापरू शकता आणि जर का मॅचिंग नसेल तर अशी गोल्डन लेस लावायची, कारण ह्या ब्लाऊज पीसवरती पण अशी गोल्डनमध्ये बुट्टी आहे, त्याच्यामुळे त्या गोल्डन बुट्टीवरती ती मॅच होती लेस, त्याच्यामुळं मग मी ही लेस वापरली. हे बघा, आता अशा प्रकारे लेस लावून झालेली आहे. आणि खालची लगेच आपण कमरपट्टी जी आहे तर कमरपट्टी पण लगेच जॉईंट करून घ्यायची. असं स्टेप बाय स्टेप शिवत गेलं तर वेळ पण कमी लागतो आणि फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित छान येते.
खालच्या साईडची कमरेची पट्टी मी अशीच मध्ये दुमडून घेते बघा ही. नंतर हात शिलाई नाही केली तरी काही नाही आहे. नंतर अजून एक अशी वरतून एक दापटीप टाकायची कडाना. आता ब्लाऊज पीसमधला जो उरलेला कपडा असतो तर तो त्या कपड्यापासून आपण डिझाईन डिझाईन बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला ते हे बनायचं आहे, बो बनायचा आहे. त्यासाठी आपल्याला असा कपडा लागणार आहे. हे बघा, रुंदीला मी सहा इंच घेतला आणि लांबीला नऊ इंच आहे हा कपडा. सगळ्या साईडने याच्यावर अशी टिप मारून घ्यायची आणि एक एक कपडा धरायचा असा आणि त्याला ऐन असं मध्ये थोडंसं छिद्र पाडायचं, थोडं पाडायचं, लई मोठं पण नाही, आणि ऐन मध्यभागी पाडायचं. त्याचे जे कोपरे असतात ते पण एकदम व्यवस्थित असे कैचीच्या साहाय्याने असे वरती काढून घ्यायचे आणि त्याच्यावरतून पण मी अशी दापटीप मारली. नंतर अशा चुन्या चुन्या घ्यायच्या आणि चुन्या घेऊन बरोबर मध्ये भाग जो आहे आपण जिथं ते कट केलेला आहे त्याच्यावरतून अशी टिप मारायची. हे बघा किती छान आपला बो तयार झालेला आहे. आता कपडा छोटा होता म्हणून मग त्याच्यातच ॲडजस्ट करावं लागलं. अशी पटकन हे होण्यासाठी, पलटं होण्यासाठी तशी थोडीशी कैची, क्रॉस कैची मारली ना एकदम व्यवस्थित असे कोणे बाहेर निघतात. एकदम व्यवस्थित असे त्याचे कोणे बाहेर काढायचे आणि थोडंसं एकमेकावर न ठेवता असं थोडंसं असं क्रॉस ठेवायचं. आता असं ब्लाऊजचा आपण मध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती अशी एक रेषा आखून घ्यायची. त्या रेषेवरती बरोबर रेषेवरती मध्यभागी हे असा अगोदर अटॅच करून घ्यायचं. त्याच्यानंतर वरतून हे जो बो आहे तो लावायचा वर वरच्या साईडनं.
आणि असं अटॅच केल्यानंतर याला असं आपण एक शू बटन लावायचं. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा. जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.